हा आहे अद्विकाचा ड्रेस. बघा काय ग पिल्लू, आज काय? आज महालक्ष्मी बसणार आहे. हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त ना? आणि आजचा व्हिडिओ आपला खूप खास असणार आहे. का ते मी पुढे सांगतेच, त्या पहिले तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज गौरी बसणार आहेत, म्हणजे महालक्ष्मी बसणार आहे. तर आज हा गौरी बसणार आहे, महालक्ष्मी बसणार आहे. आणि त्यासाठी छान आम्ही असा मराठमोळा म्हणजे सिंपल असा लुक तयार करणार आहे. आणि आज माझ्यासोबत अद्विका पण तयार होणार आहे. अद्विकाला पण मी छान फ्रॉक घालणार आहे, तिला छान तयार करणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, गेट रेडी विथ मी आणि अद्विकाचा. तर अद्विकासोबतचा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, म्हणजे तिला असं छान रेडी वगैरे करतानाचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय ते मला सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आमचा दोघींचाही सिंपल असा लुक कसा झाला हेही मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मी तुम्हाला दाखवते की अद्विका कोणता ड्रेस घालणार आहे आणि मी कोणती साडी नेसणार आहे, काय काय दागिने घालणार आहोत ते सगळं मी तुम्हाला दाखवते. तर चला आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. मेकअप आणि तयारी करण्याच्या पहिले मी स्किन केअर करून घेतलेलं आहे.
मेकअप करण्यापूर्वी स्किन केअर करणं खूप महत्त्वाचं आहे आणि स्किन केअर केल्यामुळे आपल्या स्मूथ बेस तयार होतो, त्यामुळे त्वचा मऊसर आणि गुळगुळीत तयार होते आणि आपण लावलेलं फाउंडेशन आणि इतर मेकअप प्रोडक्ट हे नीट बसतात. मेकअप आपला लाँग लास्टिंग होतो, कारण की योग्य हायड्रेशन आपल्या स्किनला मिळतो, त्यामुळे जास्त वेळही मेकअप टिकतो. त्याचनंतर स्किन प्रोटेक्शनही मिळतं, कारण फाउंडेशन प्रायमर डायरेक्ट त्वचेवर अप्लाय होत नाही, त्यामुळे पोर्सही क्लोज होत नाही, म्हणूनच नॅचरल ग्लो दिसतो. आणि म्हणून good makeup always start with good skin care. तर स्किन केअर करणं खूप महत्त्वाचं आहे आणि मी पूर्ण स्किन केअर करून घेतलेलं आहे.
ही टिकली काढलेली आहे, चंद्रकोरची टिकली. ही अद्विका आणि मी दोघी पण लावणार आहोत. त्यानंतर हे आहे अद्विकाचं मेकअपचं सामान, म्हणजे यामध्ये तिची पावडर वगैरे आहे, तर ते लागणार आहे. हे आहेत मोत्याचं सेट आणि ह्या बांगड्या. नंतर ह्या पिना साडी नेसण्यासाठी. अद्विकाला मी जो गजरा लावणार आहे त्याला असं मी बेल्टला हा गजरा लावून ठेवलेला आहे आणि हा आहे आणि हा मी लावणार आहे. अद्विका कशी दिसतीये? छान छान. जा अद्विकाची पप्पी घे.
काढून ठेवा हे. आणि आत्ता सकाळी हा गजरा लावताना एक बेल्ट तिने तोडून टाकलेला आहे, असं जोराचा ओढून. मी हा बेल्ट लपवून ठेवते म्हणजे ती हाही तोडणार नाही. अद्विका, अद्विका काय केलं? नको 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 नको, चला ठेवून द्या. हा आहे अद्विकाचा फ्रॉक आणि ना हा छान साडीचा शिवलेला आहे, त्यामुळे एकदम मऊ आहे आणि खूप जुनी साडी किंवा जे लुगडं वगैरे जे असतं ना त्याचा हा शिवलेला आहे, त्यामुळे ना ती या फ्रॉकमध्ये जास्त चिडचिड वगैरे करणार नाही, म्हणून हा सिंपल असा फ्रॉक घालणार आहे. आणि मी नेसणार आहे ही साडी. तर ही पण ना आईची साडी आहे माझ्या, तर ही खूप जुनी साडी आहे पण खूप हलकी आहे ही, त्यामुळे मी ठरवलं की ही साडी नेसूयात. आणि ह्याचं सूतही जे आहे ना ते खूप हलकं आहे, त्यामुळे मला अजिबात अनकम्फर्टेबल होणार नाही. त्यानंतर ना यावर माझ्या मापाचं ब्लाऊज नाही आहे, कारण की ही आईची साडी आहे, पण हे माझ्या नऊवारी, लग्नाच्या नऊवारीवरचं हे ब्लाऊज आहे, तर हे याला परफेक्ट मॅच झालेलं आहे, म्हणून हे ब्लाऊज मी यावर घालणार आहे. सगळ्यात पहिले मी तयार होऊन घेते, म्हणजे मी साडी नेसून घेते आणि मग अद्विकाला करते, कारण अद्विका तोपर्यंत खेळतीये. सगळ्या ह्या तिच्या बांगड्या काढून दिलेल्या आहेत ज्या घालायच्या आहेत त्या, यातल्या ह्या थोड्याशा मोठ्या होतात, पण या तिला काढून तिथे दिलेल्या आहे, त्याच्यासोबत खेळतीये, तो पटकन साडी नेसून घेते. माझी साडी नेसून झालेली आहे, बाकीचा मेकअप आणि तयारी मी नंतर करते. आता अद्विकाला ड्रेस घालून घेऊया आपण. हा आहे अद्विकाचा ड्रेस. टिंग टिंग. कसा आहे ड्रेस, कसा आहे फ्रॉक, कसा आहे तुझा? छान छान सांग, छान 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 छान. चला. आहा. अद्विकाला फ्रॉक घातलेला आहे, आता ती थोडीशी शांत बसली, तोपर्यंत मी पटकन नॉर्मल असा मेकअप करून घेते.
मेकअप पहिले मी स्किन केअर केलेलं आहे, त्यामुळे माझी स्किन आता छान ऑइली आहे, तर त्यावर फाउंडेशन छान अप्लाय होतं, म्हणून मी सगळीकडे छान फाउंडेशन अप्लाय करणार आहे. आपण फक्त फाउंडेशन लावलं तरीही मेकअप खूप सुंदर दिसतो, कारण की स्किन केअर केल्यामुळे आपली स्किन ऑलरेडी छान मॉइश्चराईज झालेली असते, त्यामुळे आपला मेकअपही ड्राय दिसत नाही, एकसारखा असा छान मेकअप दिसतो.
हॅलो कर, हॅलो.
आहा. हाय. वा, अशोकाला आहा. हे ठेवून द्या. हे बघ, दिसतो उलून टाकलं.
गोला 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 गोला.
चला, गजरा कोणाला लावायचा आहे बघ. वा वा वा. इथे बसा, मी देते.
I
हा, मी देते. इथे बस. आहा, इथे. ए बघ, समोर बघ, त्याच्यात बघ ना, कॅमेऱ्यात बघ ना. ए पिऊ किती गोड दिसते. ऐक, ते हे आलेत. आहा, तुला आरशात दाखवते आता. हे बघ, हे लावा. हा, तुला दाखवते बरं का मी आरशात. वा वा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बघा, इथे बघा.
हाय.
हाय. तर हा होता आजचा आमचा गेट रेडी विथ मी आणि अजिबात सोपा नव्हता जेवढा दिसतंय तेवढं, कारण की ह्या पेटुकलीला तयार करणं आणि मी स्वतः तयार होणं म्हणजे खरंच खूप मोठा टास्क आहे. <laughs> तर अद्विका कशी दिसतीये सांग. अद्विका कशी दिसते सांग. तुझं गळ्यातलं दाखव, तुझं गळ्यातलं. आ. तर व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल thank you so much. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही कसे तयार झालो आहोत, आजचं सिम्पल सोबर लुक तुम्हाला आवडला का? <laughs> हाय ते पण सांगा. आणि अद्विका कशी दिसतीये ते पण सांगा.
Hey.
हाय. तर चला भेटूया परत अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye. आणि हा मेकअप 2 ते 3 वेळेस केलाय, 2-3 वेळेस हा गजरा काढला, 2-3 वेळेस टिकली काढली. माझी ही टिकली काढून टाकते आणि स्वतःचीही काढते. चला बाय बाय करा. Bye bye.
Bye bye.
पादे. आणि म्हण व्हिडिओला
Ula.
Like करा,
Lai.
Subscribe
S.
आणि Share करा.
I. J.
Bye bye.
Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye.